श्री मनोजवं मारुतुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री सद्गुरु ज्ञानदेवाय नमः. श्री सद्गुरु विश्वनाथाय नमः. श्री सद्गुरु गोविंदनाथाय नमः. श्री सद्गुरु माधवनाथाय नमः. श्री वानर गीता. पंचगंगा नदी तीरावर नांदे श्री क्षेत्र करवीर, तेथ वास करी निरंतर श्री महालक्ष्मी जगदंबा. याच पवित्र क्षेत्रात वसती माझे सद्गुरुनाथ, sagovdekar दादा माधवनाथ नामविख्यात सर्वत्र. गुरु माऊली तेथे करविरी लेकरू पुण्यात दुर्वरी, तीव्र ओढ लागता अंतरी भेटाया तात्काळ जातसे. तसाच एके दिवशी जाता आनंदली श्री गुरुमाता, मने जाणून काय मनोगता धावून आलास तातडी. पहा पहा ही वानर गीता लखलखती विद्युलता, हिचा अंतरी प्रवेश होता अंधार सारा दूर होई. सखाराम कृष्णाजी देवधर ज्ञानेश्वर माऊलीचे भक्त थोर, त्यांनी प्रेमे ठेविली ही हातावर लोकोद्धार करावया. म्हणाले हा प्रसाद आपण सेवावा, सश्रद्ध भक्तांनाही वाटावा, संसार दुःखे गांजल्या जीवा संपूर्ण सुखी करावे. याच होतो विचारात एवढ्यात आलास तू धावत, वाटे विश्वनाथ महाराजांनीच तुला येत धाडिले वांछित पुरवाया. ग्रंथ आहे संस्कृतात तो अनुवादावा अमृत ओवित, अवीट ब्रह्मरस सुस्वाद अज्ञानीही चाखावा. सद्गुरु आज्ञाप्रमाण परी एक आहे नम्र प्रश्न, हाच ग्रंथ निवडण्याचे कारण सांगावे मजगुरुनाथा. सद्गुरूंनी मंदहास्य केले म्हणती योग्य तू विचारले, हंसगीता ऐकवले कान जीवाचे करोनी. या वानरगीतेच्या उपासनेने उद्धरले आमुचे घराणे, दुनपटिक तापली भरड राणे सुजल सुफल जाहली. धन दौलत दंड होती उतू जात होती श्रीमंती, परिवंशुजळाया दिवापणती तेवत नव्हती घरात. सर्व सुखे असूनही एक दुःख जाळत राही, वांज उदासीन दिशादाही वाटत होत्या सर्वांना. परी अकस्मात नवल घडले, श्री विश्वनाथ महाराज घरी आले, त्यांची लागता पावन पाऊले दुःख गेले लयाला. त्यांनी आमच्या चंद्राजीला वानरगीतेचा मंत्र दिला, दृढ चालविता उपासनेला फळाले रसाळ. कुळाचे भाग्य उजळले, चार सत्पुरुष जन्मा आले, माझेही जीवन कृतार्थ झाले याच वंशवेलीवर येऊन. या उपासनेचे प्रत्यक्ष प्रमाण साकार रूप मीच जाण, बाणवून ही मनी खून गुह्य प्रकट करावे. ऐकता सद्गुरूंचे शब्द मनोमन झालो मी निशब्द. आठवले मुनिऋषींना चरित्रामृत सद्गुरूंनीच घडविलेले. त्या आठवणीने गदगदून सद्गुरूंचे धरिले चरण, प्रार्थिले आपण हृदय बसून बोलवावे या लेकरा. यावरी कुरवाळण्या हंसगीता सद्गुरूंनी वरद ठेविला माता. गुरुमौनातून प्रगटली जी गाथा तीच आता ऐकावी. वानर गीता महान स्तोत्र मंत्रकर्ता ऋषी पराशर देवता hanuman वीरवर चिरंजीव तिन्ही लोकी. मिरवी वेदातील जगती चंद मरुत्तात्मज बीजसुक्त शक्ती आहे अंजनी सूत वायुपुत्र ही किल्ली असे. वानरगीतेचा करिता पाठ हनुमंताचा लाभे कृपाप्रसाद. पूर्वी तो तो सर्व मनोरथ दृढविश्वास धरावा. या स्तोत्राचे करिता पठन आयुष्य होई आरोग्य संपन्न सात्विक संततीचे लाभे दान श्री hanuman कृपेने. तसेच घडता नित्यचिंतन ईश्वरप्रेम वाढे पूर्ण स्त्रियांचे वंध्यत्व जाऊन जीवन सफल होत असे. स्त्रिया ज्या गर्भवती त्या गर्भाची नियमित होई गती सुलभ होई त्यांची प्रसूती अरिष्ट सारे टळत असे. शक्तिमंत बुद्धिमंत महाकाय महाबलवंत परिराही भक्तांच्या मुठीत भक्तिप्रेमा भुलोनी. परमप्रतापी hanuman बैसला वीरासन घालून उगवत्या सूर्याचे घडता दर्शन तेजंतरी संचरे. पाहता श्रेष्ठ ज्ञानमुद्रा भरती येई हृदय समुद्रा मिटलेल्या आमच्या अंतर्नेत्रा जाग येई हळूहळू. जो बसला कदलीवनात मुनिजन ज्याला वंदितात जो मग्न ब्रह्मचिंतनात त्याचे ध्यान करावे. हनुमंताचे करिता ध्यान निर्मळ होई अंतकरण हृदयस्थ होऊन वायुनंदन मार्ग दाखवी भक्तांना. भक्त 36 वानरगण साक्षात 36 तत्वे जाण श्रीकृष्णाने दाविली खून गीते माझी अर्जुना. या 36 तत्वांचे ऐक्यनिधान तोच हा मूर्तिमंत hanuman वानर गाती त्याचे महिमान ते भावधरून ऐकावे. कोट्यावधी गाई घोडे गेले अर्पण वरी सुवर्ण पर्वती दिला दान तरी फळ लाभे समसमान केवळ मारुती दर्शने. हनुमंत हेच माझे स्नान हनुमंत हेच मंत्रपठन हनुमंत हेच पूजा ध्यान गुणसंकीर्तन हेच माझे. रामभक्ताचे चरित्र उदार परम पवित्र मृता लाभे संजीवन मंत्र अमृतकथा ऐकता. वायुपुत्राचे गुणगान हेच खरे संकीर्तन मस्तकी त्याचे धरावे चरण सेवा घडो जन्मोजन्मी. सुवर्चला देवी माझी माता वायुपुत्र हा माझा पिता हनुमंत भक्त तो तो भ्राता हनुमंत माझे गुरु गोत्र. लोकोत्तर भक्त hanuman कसे वर्णावे त्याचे गुण सुवर्चला पती करी वंदन सर्वस्वचरणी वाहुनी. वायुपुत्र हनुमंताने योजना केली ज्या कार्याकारणे ते कार्य सिद्धीस नेई निष्ठेने परिकर्ता करविता हनुमंत.
जो वायूशी स्पर्धा करी, द्विजाज्ञा वाहे शिरी, मनादी इंद्रिय करीती चाकरी, त्या जितेंद्रिया नमस्कार. हनुमंताचे स्मरण करिता शुभाशुभाची पिठे वार्ता, प्रसन्नता लाभे चित्ता, अविरत प्रेम ओसंडे. राम रावण युद्धात दोघेही झाले कीर्तिवंत, परी अंत न करिता जो अलिप्त, त्या हनुमंता वंदितो. नित्यनेमे मंगळवारी हनुमंताची जो पूजा करी, तो चिरायु होवो पृथ्वीवरी, स्त्रीपुत्र ऐश्वर्या सहित. ज्याने तप्तसूर्य कवटाळिला, अलंघ्य समुद्र उल्लंघिला, रावण तृण मानिला, त्या हनुमंता नमस्कार. सागर लिलिया लंघून घेतले सीता माईचे दर्शन, क्रोधे केले लंका दहन, त्या रामभक्ता नमस्कार. हनुमंताचे वंदितो चरण, सदैव करीतो प्रेमे पूजन, वाचे मंगल नाम उच्चारण, शुभ कीर्तन हे अखंड. शरीर बालका समान सुकुमार, परिहात वज्रासम कठोर, बाहुस्फूर्ती अनिवार, श्रेष्ठ हनुमंत महाबली. पर्वतवीर ज्याचा पिता, सती अंजनी ज्याची माता, शरण शरण त्या हनुमंता, त्याविन अन्य नेने मी. करिता हनुमंताचे चिंतन, बुद्धिबल यश लाभे पूर्ण, कुशल वाक्पटू ऐकून पंडित होती विस्मित. धैर्य निर्भयत्व अंगी येई, शत्रूचे भय लवही नाही, हनुमंत भक्ताचे पाही सामर्थ्य आहे अगाध. प्रभू रामचंद्राचे अंतकरण, सीतावियोगे होते विदीर्ण, घडवून दोघांचे पुनर्मिलन सुखी केले श्रीरामा. जो स्वामीची सेवा करी आणि आपल्या भक्तावरी धरी, त्या रामदूताच्या चरणावरी आदरे माथा ठेवितो. अंजनीपुत्र स्वामीनिष्ठ, तिन्ही लोकी वीरवरिष्ठ, ब्रह्मरूप तो हनुमंत, वंदितो मी पुन्हा पुन्हा. हनुमंता समसूरवर नाही तुझ्या भूतलावर, ब्रह्मा विष्णू महेश्वर त्याच्या रूपात पूजितो. वेदशास्त्रे सर्व बली, ऋषी मुनींनी अभ्यासिली, बाहे उभारणी गर्जना केली, परमदैवत हनुमंत. अंजनीचा जो सुपुत्र, जो श्रीरामाचे प्राणपात्र, सर्व वानर गणात अति पवित्र, तो हनुमंत मंगल. जो अपार करुणेचा सागर, जो साधू संतांचा पालनहार, ब्रह्मचे समूर्त साकार, तो हनुमंत वंदितो. सर्वांचे करावे रक्षण, अंतरी उठे जे स्फुरण, या प्रेरणेचे उगमस्थान वानरश्रेष्ठ हनुमंत. हनुमंताचे नामस्मरण, भुक्ती मुक्ती करी प्रदान, मग अन्य देवतांचे चिंतन का करावे मूढपणे. एका हनुमंता वाचून ना कुणा मी प्रार्थिले जाण, त्याने प्रसन्न होऊन फळ दिले याच जन्मी. आता हे चरण करीन सोडीन, ती पायधूळ माझ्या भारी भूषण. सेवा त्याची अखंड करीन जन्मोजन्मी श्रद्धेने. रसने तू खरी रसज्ञ, का मधुरसात होसी मग्न. हनुमंत नामामृत नित्य सेवन तृप्त होई निरंतर. हनुमंताचे शुभ ध्यान करी सर्व अशुभ निवारण. वैद्युतिपात वतिपात कुयोग दहन स्मरण मात्रे होतसे. जो पृथ्वी पदाचा दाता मार्ग आणि जाणता, तो हनुमंत पुढे असता वाट कशी चुकेल. धन्य धन्य मी अनुग्रहित, धन्य धन्य मी पुण्यवंत. मला लाभले ऐश्वर्य महात्म्य हनुमंत चरण सेवेने. आधार तू या शरणागता, तूच माझा रक्षण करता. कृपावंत होऊन हनुमंता रक्ष रक्ष दासाला. अखंड बुडालो पापप्रवाहात, पण मन राहे सुखासक्त. प्रभू हनुमंता येऊन त्वरित उद्धरावे पाप्याला. हनुमंताच्या आज्ञे वाचून जगी काही न घडते जाण. निष्फळ होती सर्व प्रयत्न म्हणून चरण धरावे. हनुमंता शतावधी अपराध, दयाळ होऊन घाल पोटात. तू करुणा सागर अगाध, क्षमा करावी दासाला. हनुमंताहून श्रेष्ठ काही या जगी प्राप्तव्य नाही. एकनिष्ठ उपासनेने पाही सर्व काही लाभतसे. hanuman माझी माता, hanuman माझा पिता, hanuman भगिनी भ्राता, धन्य उन्नती hanuman. माझा स्वामी hanuman, सर्वस्व माझे तोच जाण. सदैव त्याचे करीतो चिंतन, चरण धरून हृदयाशी. जेथे जेथे मी जाई हनुमंता तू त्या त्या ठाई. जिता न ठाव कोठेही त्रिवार शरण म्हणोनिया. तुझे स्तवन करिता करिता जरी वर्ण पद मात्रा चुकल्या जाणता, तरी क्षमा करावी हनुमंता शरणभाव जाणोनी. रक्ष रक्ष मज पाण्यात, पृथ्वीवर आणि अरण्यात, रक्ष रक्ष मज सर्वत्र. ऐक हनुमंता प्रार्थना. ऐकून वानर गणांचे गुणगान, भरून आले अंतकरण. एका हनुमंता वाचून अन्य काही दिसेना. कशी लाभली सहज अवस्था, विसरल्या साऱ्या संसार व्यथा. हनुमंत चरणी टेकिला माता, हंसगीतत्व वाहुनी. वानरगीतेची फलश्रुती ऐका भाव धरून चित्ती, सर्व सुखे पावाल निश्चिती. अनुभवाचे बोल हे. पूर्ण श्रद्धायुक्त होऊन वानरगीतेचे करिता पठन, पुत्र पौत्र संपत्ती लाभून सुखी व्हाल संसारी. ऐश्वर्य भोगाल चिरंतन, दीर्घायुष्याचे मिळेल दान. व्हाल त्रिखंड कीर्तिसंपन्न, हे निसंशय जाणावे. हनुमंताचा लाभता कृपाप्रसाद, साधक होईल सहज सिद्ध, मिळेल त्याला शाश्वत पद, जन्मरण नाही पुन्हा. हा पराशर संहितेतला vanargeeta नामे उपनिषदामधला ब्रह्मविद्यांतर्गत मोक्षमार्गी बला अध्याय 25वा संपला. मैत्रेय पराशर संवादात हनुमंत महात्म्य लपलेले गुप्त ते गुह्य करविले प्रकट सद्गुरूंनीच हृदय बसोनी. सद्गुरू आणि हनुमंत दोघे एकरूप भेद, चरणी मस्तक ठेवून हंसगीत समर्पित झाला संपूर्ण. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरु श्री विश्वनाथ महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरु श्री गोविंदनाथ महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरु श्री माधवनाथ महाराज की जय. ओम शांती शांती शांती.